नमस्कार, मी गौरव कुमार इंगळे आणि माझा संपूर्ण मित्रपरिवार. हा मित्रपरिवार आणि मी आज या ठिकाणी आम्ही येण्याचं प्रमुख कारण म्हणजे आज आम्ही उभे आहोत ग्रामीण रुग्णालय मंगरूळपीर या दवाखान्यासमोर आणि ह्या दवाखान्याचं आजच्या या सोनेरी दिवशी महाराष्ट्र शासनाने ग्रामीण रुग्णालय मंगरुळपीरला उपजिल्हा रुग्णालय मंगरूळपीर हाचं श्रेणीवर्धन करून तीस खाटाच्या ऐवजी आज पन्नास खाटांचा उपजिल्हा रुग्णालय मंगरुळपीरला देण्यात आला. यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी गावातील काही प्रतिष्ठित नागरिक आणि माझ्या संघर्ष राष्ट्रप्रेमी आघाडीचे माझे साथीदार असे लोक आम्ही या ठिकाणी उभे आहोत. आणि आज आम्ही शासनाचा मनापासून धन्यवाद शासनाला या ठिकाणी देतो, शासनाचं अभिनंदन या ठिकाणी करतो. माननीय नामदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, या विदर्भाचं एक नेतृत्व माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, या सगळ्यांनी या सगळ्यांच्या दालनामध्ये वारंवार आम्ही पत्रव्यवहार केला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाशिम जिल्ह्याचे भूमिपुत्र श्रीयुत अमोलजी पाटणकर साहेब यांनी सुद्धा या मागणीला वेळोवेळी या मागणीचा पाठपुरावा केला आणि आज दोन तासापूर्वी शासनाने नोटिफिकेशन काढलं की विशेष बाब म्हणून मंगरुळपीरला उपजिल्हा रुग्णालय सँक्शन करीत आहोत. मित्रांनो, ही खरंच आमच्यासाठी इतकी आनंदाची गोष्ट आहे, कारण हे उपजिल्हा रुग्णालय व्हावं म्हणून याआधी आम्ही दोन आंदोलन केले. आंदोलनाची तीव्रता एवढी होती की पहिल्या वेळेला आम्ही मुंडन आंदोलन मंगरुळपीरला केलं आणि शासनाच्या उदासीन धोरणाचा आम्ही त्या ठिकाणी निषेध सुद्धा केला. दुसऱ्यांदा काही कालांतरानं उपजिल्हा रुग्णालयाचा मुद्दा परत कुठेतरी जाऊन थांबला होता. मग आम्ही त्याला अजून धक्का देण्यासाठी एक आंदोलनाची तीव्रता वाढवून जितके लोक ग्रामीण रुग्णालयामध्ये आजवर सोयीसुविधा अभावी मरण पावले असतील त्यांच्या स्मरणार्थ एक प्रतिकात्मक प्रेत यात्रा, शवयात्रा आंदोलन सुद्धा आम्ही त्या ठिकाणी केलं. आणि या सर्व आंदोलनामध्ये ज्या ज्या सुजाण नागरिकांनी सहभाग नोंदवला त्यापैकी काही लोक आज या ठिकाणी उभे आहे. मला त्याचा आनंद वाटतो. आजचा क्षण हा खरं खऱ्या अर्थानं आनंदाचा क्षण आहे. मंगरुळपीरला आज उपजिल्हा रुग्णालय जे मंजूर झालं याच्यामध्ये आज आम्ही जेवढे नावं घेतले तेवढ्या लोकांचा खऱ्या अर्थानं सपोर्ट आहे. आणि मंगरुळपीरचे भूमिपुत्र जे मंत्रालयात काम करतात, जर खऱ्या अर्थानं या प्रकरणाचा प्रशासकीय दालनात जर कोणी फॉलोअप घेतला असेल तर जे मंगरुळपीरचे भूमिपुत्र आहेत, जे मंत्रालयात कर्मचारी आहेत, मला त्यांचंही नाव घ्यावं वाटेल. श्रीयुत पंकज थेर, श्रीयुत अमोलजी फाळके, श्रीयुत योगेशजी चुंबळे या सगळ्या मंडळींनी कंटिन्यू जेव्हा जेव्हा मी त्यांना फोन केला तेव्हा तेव्हा त्या फोनचा फॉलोअप घेतला, त्यांनी मला उत्तर दिलं, त्यांनी माझे कागद त्या ठिकाणी सरकवण्यात आम्हाला मदत केली. त्यामुळे हे सर्वांचं श्रेय आहे, हा आनंदाचा क्षण सर्वांचा आहे. आणि ज्याला ज्याला असं वाटते की मंगरुळपीरला उपजिल्हा रुग्णालय झालं हे ह्याच्यापैकी व्यतिरिक्त कोणामुळे झालं असेल तर माझी ही अपेक्षा आहे, माझी ही माफक अपेक्षा आहे की त्या संदर्भामध्ये त्यांनी काय फॉलोअप घेतला तेही आम्हाला सांगावं. निव्वळ श्रेयवादाची लढाई पेटवण्यात काही अर्थ नाही. आज आम्ही अनेक वर्षापासून सर्पमित्र या नात्याने या दवाखान्यात आमचं येणं जाणं आहे, त्यामुळे लोकांची रुग्णांची होणारी हेळसांड आम्ही पाहत असतो आणि ही हेळसांड पाहत असताना आमच्याही मनात कुठेतरी दुखत होतं की आम्ही काय करू शकतो मंगरूळसाठी, आम्ही शासनाच्या लक्षात आणून देण्यासाठी या गोष्टी आम्ही काय करू शकतो, आम्ही काय केलं पाहिजे. आणि या विषयावर कंटिन्यू काही वैचारिक लोकांसोबत विचार विमर्श केल्यानंतर आम्हाला समजलं की याचा मार्ग हा आंदोलनातून निघणार आहे आणि म्हणून त्यामुळे या विचारांना कुठेतरी प्रत्यक्षात उतरवण्यासाठी सरकारच्या नजरेत ह्या गोष्टी आणून देणं गरजेचं होतं. म्हणून वेळोवेळी आम्ही आंदोलन केले आणि त्या आंदोलनात ज्यांनी ज्यांनी सहभाग नोंदवला त्या सर्वांचे अभिनंदन. आमचे मित्र इरफान भाई यांनी सुद्धा माझ्यासोबत त्या ठिकाणी मुंडन आंदोलन केलं होतं. आज ते या ठिकाणी येऊ शकले नाही, परंतु ज्यांनी ज्यांनी याला प्रतिसाद दिला त्या समस्त मंगरुळपीरकरांचे हार्दिक अभिनंदन, हार्दिक आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्यासाठी भरपूर आनंदाचा क्षण आहे. आमचे परममित्र गौरव इंगळे यांनी या रुग्णालयासाठी भरपूर पाठपुरा पाठपुरावा यासाठी केलेला आहे. त्यांची ही मेहनत बघता, त्यांची ही चिकाटी बघता आज या प्रयत्नाला यश भेटलं, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं खूप आभार मानतो आणि आमच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा क्षण आहे. बस येऊ.
मंगरुळपीर वासियांसाठी आज आनंदाचा सण आहे.